पेडगाव मुघलांच्या प्रमुख ठाण्यांपैकी एक आणि इथंच bahadurgad हा भुईकोट किल्ला आहे. 1672 साली या किल्ल्यावर औरंगजेबाचा दूधभाऊ बहादूर खान आणि त्याचा मामा होते. याच बहादूर खानाच्या नावावरून या किल्ल्याचं नाव bahadurgad ठेवलं गेलं. बहादूर खान अतिशय क्रूरकर्मा आणि हिंदू धर्माचा कट्टर निंदक होता. त्यानं पवित्र देवी देवतांच्या मूर्त्या लुटून त्या गडावर आणल्या होत्या. त्यात प्रामुख्यानं मोरगावचा मयुरेश्वर, कुरकुंभ गावची गावदेवी, ग्रामदेवता फिरंगाई देवी आणि त्या मंदिराचा कळस यांचा समावेश होता. याच सर्व मूर्त्या परत आणण्यासाठी पेडगावची मोहीम काढली गेली. याचं नेतृत्व करत होते सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांच्यासोबत होते अनाजी पंत, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, म्हाळोजी घोरपडे, यांचा मुलगा संताजी घोरपडे, धनाजी जाधव, बहिर्जी नाईक. अर्थात ही मोहीम फत्ते झाली आणि मराठ्यांचा विजय झाला. 1689 साली जेव्हा शंभू छत्रपतींना दगाफटक्यानं संगमेश्वरात कैद केलं गेलं तेव्हा कराड, वडूज, दहिवडी, फलटण मार्गे राजांना या गडावर आणलं गेलं. इथंच विदूषकाचे कपडे घालून उंटावरून राजांची धिंड काढली आणि अनन्वित अत्याचार केले. आणि इथं औरंगजेबाच्या 5 लाख सैन्याला पाणी कमी पडलं तेव्हा तुळापूरचा सुभेदार रायाराव यांना औरंगजेबाला सल्ला दिला की संभाजी राजांना तुळापूरला हलवूया, कारण तिथं भामा भीमा इंद्रायणी असा त्रिवेणी संगम आहे, त्यामुळं पाणी कमी पडणार नाही आणि तुलनेनं ते ठिकाण सुरक्षित देखील आहे. आणि मग 120 किलोमीटरचं हे अंतर औरंगजेबानं सगळ्या सैन्यासोबत 2 दिवसात कापलं होतं. त्यावरून लक्षात घ्या की औरंगजेबानं मराठ्यांची किती धास्ती घेतली होती. कालांतरानं राजांच्या बलिदानाला स्मरून या किल्ल्याचं नाव धर्मवीरगड ठेवलं गेलं.
किल्ल्याचा इतिहास पाहायचा तर 1637 पर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. नंतर मुघलांनी तो जिंकला आणि 1759 सालापर्यंत त्यांच्याच ताब्यात राहिला. 1759 साली सदाशिवराव भाऊ पेशवेंनी तो जिंकला आणि 1818 मध्ये ब्रिटिशांच्या ताब्यात जाईतोपर्यंत तो मराठ्यांकडेच राहिला. या किल्ल्याची वैशिष्ट्य पाहायची त्या किल्ल्याला 8 प्रवेशद्वार आहेत. या किल्ल्यात 5 फूट उंचीचा हनुमानाचा पुतळा आहे. त्याशिवाय बालेश्वर, लक्ष्मीनारायण, मल्लिकार्जुन, रामेश्वर, पाताळेश्वर, भैरवनाथ ही यादव काळातली 6 हेमाडपंथी मंदिरही किल्ल्यावर आहेत. याशिवाय भीमा नदीतून पाणी आणण्यासाठी बहादूर खानानं जी जलवाहिनी बांधली होती तिचे अवशेष इथं आजही पाहायला मिळतात. मुख्यत्वे करून पर्शियन चाक आणि मोठ इथं अजूनही दिसते.